नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या चौथ्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारनं जानेवारी दोन हजार अठरामध्ये एकशे बारा आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. दोन हजार तेवीसमध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या पाचशे तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगानं संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातले चार जिल्हे आकांक्षित घोषित झाले असून त्यातल्या धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा तालुक्याचा समावेश आकांक्षित तालुक्यांमध्ये झाला आहे. या परांडा तालुक्यातल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
परांडा एकोणीस चौरस किलोमीटर क्षेत्रफळाच्या या लहानशा तालुक्याची लोकसंख्या सोळा हजार नऊशे सत्त्याऐंशी आहे. ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यासाठी परांडा प्रसिद्ध असून किल्ल्याच्या भोवतालीच हा तालुका वसला आहे. सुफी संत ख्वाजा बदरुद्दीन चिश्ती यांचा दर्गा हे परांड्याचं आणखी एक आकर्षण. परांड्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे साक्षरता प्रसार लक्षणीय आहे. राष्ट्रीय साक्षरता प्रमाण साडे एकोणसाठ टक्के असताना इथलं सरासरी साक्षरतेचं प्रमाण चौसष्ट टक्के आहे. पुरुषांमध्ये साक्षरता बहात्तर टक्के आहे. सत्तावन्न टक्के महिला साक्षर आहेत. परांडा तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाविषयी माहिती देत आहेत आमचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी देविदास पाठक.
धाराशिव जिल्ह्यातील परंडा या तालुक्याला केंद्र सरकारच्या नीती आयोगानं आकांक्षित तालुका म्हणून जाहीर केलं आहे. परांडा तालुक्यात एक जुलैपासून संपूर्णता अभियानाची सुरुवात झाली आहे. या अंतर्गत आरोग्य, शेती, महिला सक्षमीकरण या विषयावर तीस सप्टेंबरपर्यंत या विशेष अभियानातून जिल्हा प्रशासनाचं काम सुरू आहे. यात गरोदरपणात तेरा आठवड्यापर्यंत प्रसूतीपूर्व काळजीसाठी एकशे ब्याण्णव महिलांपैकी एकशे पंच्याहत्तर गरोदर महिलांनी नोंदणी केल्यामुळं हे उद्दिष्ट एक्क्याण्णव पूर्णांक पंधरा टक्क्यांपर्यंत नेण्यात आरोग्य विभागाला यश आलं आहे. यासोबतच आरोग्य विभागानं परांडा तालुक्याच्या एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात पंचावन्न हजार चारशे सहा नागरिकांची मधुमेह तपासणी केली असता त्यापैकी बेचाळीस हजार एकशे चौऱ्याण्णव म्हणजे शहात्तर पूर्णांक पंधरा शतांश टक्के तपासणी पूर्ण केली आहे. तर पंचावन्न हजार चारशे सहा उद्दिष्टापैकी बेचाळीस हजार दोनशे अकरा नागरिकांना म्हणजे तब्बल शहात्तर पूर्णांक अठरा टक्के नागरिकांना अतिताणाचं निदान झालं आहे. परांडा तालुक्यातील शंभर टक्के गरोदर मातांना महिला बालकल्याण विभागाच्या वतीनं पूरक पोषण आहार पुरवठा केला जात आहे. परांडा तालुक्याच्या शेतीचा पीक उत्पादन निर्देशांक सुधारण्यासाठी कृषी विभागाच्या वतीनं शेतजमिनींचं परीक्षण करून मृदा आरोग्य कार्डांचं वाटप करण्यात येत आहे. यात चौऱ्याऐंशी पूर्णांक सदोतीस शतांश टक्के काम पूर्ण झालं आहे. महिला सक्षमीकरणाअंतर्गत परांडा तालुक्यात MAHARASHTRA जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अभियानाच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या महिला बचत गटातील महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी त्यांच्या व्यवसायांना फिरता निधी दिलेल्या गटांची टक्केवारी पंच्याण्णव पूर्णांक बेचाळीस शतांश टक्के आहे. अशा प्रकारे परांडा तालुक्यातील सर्वच निर्देशांकावर जिल्हा प्रशासनाकडून या विशेष संपूर्णता अभियानामध्ये प्रयत्न सुरू असून शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. देवीदास पाठक, आकाशवाणी वार्ताहर, धाराशिव.
संपूर्णता अभियानाअंतर्गत मधुमेहाच्या तपासणीचा लाभ घेणाऱ्या वनिता अमोल घोगरे आपला अनुभव सांगतायत.
माझे नाव वनिता अमोल घोगरे, राहणार डोंजा, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. मी आज संपूर्णता अभियान या कार्यक्रमासाठी आज इथं उपस्थित आहे. मी डोंजा गावासाठी सी आर पी म्हणून कार्यरत आहे. हे कार्य फक्त आम्हाला की आज संपूर्णता अभियान कार्यक्रम आहे म्हणून आम्ही पाहायला आलो होतो, पण इथं आल्यानंतर पाककृती आणि ही दवाखान्याचं शिबिर मला दिसलं, म्हणून मी या शिबिरात सामील झाले. आणि या शिबिरमध्ये मी माझं शुगर, बी पी चेक केल्यामुळे माझं हे मेंटलमध्ये आहे आणि मला नॉर्मल आहे.
मृदा पत्रिकेचा लाभ घेणारे शेतकरी अण्णा दगडू कोकाटे यांनी आपला अनुभव सांगितला.
सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कृषी विभागमार्फत आमच्या गावातील राष्ट्रीय कृषी योजनेअंतर्गत एकशे साठ नमुने तपासणीसाठी आमच्या गावाची निवड करण्यात आली होती. यावेळी आमच्या गावातील कृषी सहाय्यक यांनी माती नमुना कोणत्या ठिकाणचा घ्यावा, माती नमुना घेताना कोणती काळजी घ्यावी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले व शेतातील एकशे साठ माती नमुने जिल्हा मृद सर्वेक्षण चाचणी अधिकारी धाराशिव येथे विनामूल्य तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. तसेच तपासणी करून आल्यानंतर मला सॉईल हेल्थ कार्ड वाटप करण्यात आले. मला कृषी विभाग मार्फत देण्यात आलेल्या सॉईल हेल्थ कार्डमुळे आज मला शेतातील माझ्या खताचे नियोजन करता येत आहे. मला सुरुवातीला माझ्या जमिनीमध्ये जे खत उपलब्ध आहे त्यावर सुद्धा माझा खर्च होत होता. मला सॉईल हेल्थ कार्डमुळे खताची बचत होऊन माझ्या उत्पन्नामध्ये वाढ होत आहे. तसेच मी सॉईल हेल्थ कार्डप्रमाणे खत वापरत आहे. यामुळे मी केंद्र सरकार, MAHARASHTRA शासन व कृषी विभागाचा आभारी आहे.
आकांक्षित जिल्हा धाराशिव आणि आकांक्षित तालुका परांडा या दोन्हीमध्ये राबवण्यात येणाऱ्या संपूर्णता अभियानाविषयी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं.
केंद्र शासनाच्या सूचनेनुसार केंद्र आकांक्षी जिल्हा म्हणून घोषित केलेला आहे. त्याचबरोबर आपला परांडा जो तालुका आहे तो आकांक्षित तालुका म्हणून घोषित केलेला आहे. तर केंद्र शासनानं साधारणतः चार जुलै ते तीस सप्टेंबर या काळामध्ये प्रत्येक दोन्ही योजनेमध्ये सहा सहा पॅरामीटर्स निश्चित केलेले आहेत. त्याच्यामध्ये आरोग्य विभाग, कृषी विभाग आणि शिक्षण विभाग यांचे काही पॅरामीटर्स आहेत जे आपण वर्षभराचं टार्गेट करणार आहोत. या तीन महिन्यामध्येच पूर्ण करण्याचं त्यांनी आम्हाला टार्गेट दिलेलं आहे. आणि हे जे अभियान आपण लॉन्च करणार आहोत त्याला आपण संपूर्णता अभियान म्हणजे संपूर्णता म्हणजे थोडक्यात शंभर टक्के सॅच्युरेशन करणे. त्या पॅरामीटर्समध्ये प्रामुख्याने मुद्दे आहेत की जेवढ्या गरोदर माता आहेत त्यांचं शंभर टक्के त्यांची तपासणी, डिलिव्हरीच्या अगोदरच्या तीन कंपल्सरीची तपासणी, त्याला अँटीनेटल केअर म्हणतो. पहिल्या तीन महिन्यात त्यांचं रजिस्ट्रेशन करून त्यांना जो आपण आहार देतो, शंभर टक्के महिलांना आहार पुरवणं, त्याचबरोबर शंभर टक्के मुलांचं वॅक्सिनेशन नऊ ते अकरा महिने आणि जे पहिले पाच वर्षामधली मुलं आहेत त्यांचं शंभर टक्के वॅक्सिनेशन करून घेणं. त्याचबरोबर आपल्या वर्षाचं जवळ काही सव्वीस हजारचं टार्गेट आहे आपलं सॉईल हेल्थ कार्डचं, ते सॉईल हेल्थ कार्ड पहिल्या तीन महिन्यामध्ये संपूर्ण सॉईल हेल्थ कार्ड इश्यू करणं. त्याचबरोबर आपले जे सेकंडरी स्कूल आहे म्हणजे माध्यमिक विद्यालय त्याच्यामध्ये लाईटची व्यवस्था करणं आणि एका महिन्यामध्ये शाळा सुरू झाल्यानंतर त्यांना सर्व त्यांची जी पाठ्यपुस्तकं आहेत त्यांना पोहोचवणं. त्याच पद्धतीने अशाच पद्धतीने आपला जो आस्पिरेशन ब्लॉक प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये सुद्धा वेगळे सहा पॅरामीटर दिलेले आहेत आणि याच्यामध्ये हे प्रामुख्यानं आरोग्य विभाग, ॲग्रिकल्चर आणि शिक्षण विभाग यांचं वर्षभराचं टार्गेट आहे तीन महिन्यात पूर्ण करण्याचं आपल्याला टार्गेट शासनाने आपल्याला दिलेलं आहे. वेगवेगळ्या गावांमध्ये आपले प्रभात फेरी काढणार आहोत. त्याचबरोबर आपण जे वेगवेगळे लाभार्थी आहेत याच्यामध्ये जे विशेषतः गरोदर माता आहेत, विद्यार्थी आहेत, वॅक्सिनेशनचे लाभार्थी आहेत आणि शाळेतले विद्यार्थी आहेत यांच्यासाठी विशेष अवेअरनेस प्रोग्राम पण घेणार आहोत आणि त्यांच्या प्रभात फेरी असेल आणि त्यांच्यासाठी जे काय त्याचबरोबर आपला जो आस्पिरेशन ब्लॉक प्रोग्राम आहे त्यात महत्त्वाचा आहे त्याच्यामध्ये डायबिटीस आणि बीपीचं आपण स्क्रीनिंग ज्याला करतो ते शंभर टक्के लाभार्थी या तालुक्यातल्या शंभर टक्के लाभार्थींचं स्क्रीनिंग करणं अपेक्षित आहे. तालुका स्तरावरचा जो संपूर्णता अभियान कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये जे आपले पॅरामीटर्स आहेत त्या पॅरामीटर्सची अवेअरनेस देण्यासाठी आणि त्या ब्लॉक्समध्ये आणि याच्यामध्ये जे पूर्ण ग्रामसभा आहे त्या ग्रामसभांचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि उद्देश हाच आहे की आपले जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना शंभर टक्के लाभ त्यांना मिळवून देणं. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स त्याला म्हणतो, त्याच्यामध्ये प्रामुख्याने आरोग्य, शिक्षण आणि इन्कम या तीन जे फॅक्टर जे रिलेटेड राहतात ह्या तिघांचं त्याच्यात वृद्धी करणे.
तर श्रोते हो, हा होता धाराशिव जिल्ह्यातल्या परांडा तालुक्यात राबवण्यात येणाऱ्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. या पुढच्या अंकात येत्या सोमवारी म्हणजेच बावीस जुलै रोजी आपण घेणार आहोत नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर आणि तळोदा तालुक्यातल्या कामाचा आढावा.
याबरोबरच संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमाचा चौथा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती समन्वय देविदास पाठक. निर्मिती राजेश शेजवळे. लेखन, संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.